नमस्कार, मी Dr Gouri Bachal. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत व हा विषय कॉमन आहे, म्हणजे हा त्रास सर्वांना जास्त करून होत असतो, तो म्हणजे जास्तीचा घाम येणं. बऱ्याच व्यक्तींच्या हाताच्या तळव्याने इतका घाम येत असतो की त्यांनी लिहिताना पेन जेव्हा हातात घेतात तेव्हा तो पेन सुद्धा ओला होतो. तसेच जेव्हा त्यांनी चप्पल घालतात तेव्हा पायाच्या तळव्यांना इतका घाम असतो की चप्पल घातल्यानंतर सुद्धा त्यांना ओलसरपणा खूप जाणवतो. मग अशा व्यक्तींना अशा ह्या त्रासावर काही औषधं आहेत का? तर हो, नक्कीच आहेत. होमिओपॅथिक औषध प्रणालीमध्ये अतिशय सुंदर अशी व अतिशय उपयुक्त अशी औषधं आहेत की जो तुमचा हा त्रास आहे तो नक्कीच कमी होतो. आज आपण या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण माहिती घेणार आहोत की हा त्रास का होतो, कोणत्या कारणाने होतो व यावर असलेले उपचार याची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. अगोदर आता हे समजून घेऊयात की घाम येणं महत्त्वाचं आहे का, आलाच पाहिजे का तो? तर होय, घाम येणं हे गरजेचं आहे, तो आलाही पाहिजे. कारण घाम म्हणजे जे त्या स्वेट ग्लँड्स आहेत, त्या घामाच्या ग्रंथी आहेत, या अतिशय महत्त्वाचं काम आपल्या शरीरासाठी करत असतात. ते म्हणजे थर्मल रेग्युलेशन. आपल्या शरीराचं जे तापमान आहे ते कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम हे या स्वेट ग्लँड्सचं असतं, या घामाच्या ग्रंथीचं असतं. पण ज्यावेळेस या ओव्हर ॲक्टिव्ह होतात, हायपर ॲक्टिव्ह होतात, मग अशामुळे काय होतं, घाम हा जास्त यायला लागतो. मग अशा वेळेस मात्र आपल्याला त्या ठिकाणी उपचार घेणं गरजेचं आहे, कारण जास्तीचा घाम हा त्रासदायक ठरत असतो. डे टू डे लाईफमध्ये तो थोडा प्रॉब्लेमॅटिक होत असतो, मेंटल थोडा डिस्टर्ब करत असतो. म्हणजे घाम जास्त येणं हा काही आजार नाहीये किंवा हा लाईफ थ्रेटनिंग आजार आहे की याचा परिणाम माझ्या शरीरामध्ये खूप काही जास्त होऊ शकतो, मला खूप मोठे आजार होऊ शकतात, तर असं अजिबात नाही. फक्त ज्यावेळेस घाम हा जास्त वाढला जातो तेव्हा चार चौघामध्ये किंवा एखाद्या वर्किंगच्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं एक कॉन्फिडन्स लो झाल्यासारखं वाटत असते, कंटिन्युअसली घाम येत असतो, त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन थोडंसं कमी होत असते. तसेच कपड्यांना डाग पडत असल्यामुळे थोडंसं एक चांगलं वाटत नाही, म्हणजे आपला थोडासा मूड त्या ठिकाणी बिघडला जातो की अरे किती घाम येतोय मला, म्हणजे असं होत असतं. पण हा काही लाईफ थ्रेटनिंग आजार नक्कीच नाही. वैद्यकीय भाषेमध्ये याला हायपरहायड्रोसिस असे म्हणले जाते. म्हणजे जो जास्त घाम येणे हा जो त्रास आहे त्याला ही टर्मिनॉलॉजी आहे. आता आपण याची कारणे बघूयात की हा त्रास का होतो, कोणत्या कारणाने होतो. तर पहिलं यातनं आहे जेनेटिक. म्हणजे जर तुमच्या आईला, वडिलांना, आत्याला, मावशीला जर हा त्रास असेल तर जेनेटिकली तुम्हाला सुद्धा हा येऊ शकतो. दुसरं म्हणजे मेटाबॉलिक डिसऑर्डर. याच्यामध्ये काय आहे तर चयापचय क्रिया जर बिघडली असेल, पचन संस्था जर चांगली काम करत नसेल व दुसरं म्हणजे जर डायबिटीज असेल तर अशा कारणाने सुद्धा तुम्हाला हा जास्तीचा घाम हा येऊ शकतो. बऱ्याच व्यक्तींच्या मध्ये ब्लड प्रेशर, थायरॉइड यामुळे सुद्धा होतो व स्त्रियांच्या मध्ये प्रामुख्याने ज्यावेळी त्यांना रजोनिवृत्ती होते, म्हणजे मासिक पाळी थांबली जाते, अशा वेळेस त्यांना हा जास्तीचा घाम येण्याचा त्रास हा होऊ शकतो.
बऱ्याच व्यक्तींच्या मध्ये इमोशनल स्ट्रेस, इमोशनल फॅक्टर हा सुद्धा कारणीभूत असतो. म्हणजे तर ताण जास्त आला आहे किंवा जास्त दुःख असेल, अशा बऱ्याच कारणामध्ये ज्यावेळेस माइंडचे अपसेट चालू असतात, त्यांना अपडाऊन चालू असतात, म्हणजे त्रास होत असतात, मानसिकरित्या ते खचलेले असतात, डिप्रेशनमध्ये असतात, त्यांना पॅनिक अटॅक येत असतात, तर ह्या कारणाने सुद्धा त्यांना जास्तीचा घाम हा येऊ शकतो. काही वेळेला हा जो जास्तीचा घाम आहे याचं कॉज हे इडिओपॅथिक असते. इडिओपॅथिक म्हणजे कॉज हे अननोन असते, माहीत नसते की नक्की हा घाम कशामुळे येतो. म्हणजे या कारणाने तुम्हाला जास्तीचा घाम हा येऊ शकतो. जर तुम्हाला सुद्धा हा त्रास आहे, जास्तीचा घाम येत आहे, काखेमध्ये जास्त घाम आहे, हाताला तळव्यांना जास्त घाम आहे, डोक्यावर जास्त घाम येतो, कपाळावर जास्त घाम येतो, म्हणजे एकूणच घाम हा जास्त येतो, तर अशा वेळेस तुम्हाला औषधोपचार कोणते करायचे आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी फक्त होमिओपॅथिक औषध प्रणालीचा अवलंब हा करायचा आहे. तर होमिओपॅथिक औषध प्रणालीमध्ये अशी अतिशय अशी उपयुक्त औषधं आहेत की हा त्रास तुमचा नक्कीच कमी होण्यास लगेचच चालू होईल. आता आपल्याला मी जी तुम्हाला औषधं सांगते तर ती औषधं ज्या व्यक्तींना लागू होतात त्यांचंही तुम्हाला मी वर्णन करत आहे. तर पहिलं औषध आहे ते म्हणजे सिलिशिया, हे तुम्हाला 30 पोटेन्सीमध्ये घ्यायचं आहे. तर हे औषध कोणाला लागू होते, तर अशा व्यक्ती की ज्यांना स्वेटिंग हे खूप होते, जास्त प्रमाणात त्यांना स्वेटिंग होत असते व स्वेटिंग हे जास्त करून माथ्यावर होत असते, या ठिकाणी त्यांना जास्त घाम येत असतो. तसेच त्यांची जी पिलो आहे ती ओली होत असते, इतका त्यांना एक्सेसिव्ह प्रमाणामध्ये घाम असतो. पण ते थोडेसे बारीक असतात, म्हणजे अशी काही चब्बी वगैरे जाड वगैरे असे नसतात, थोडेसे बारीक असतात. तर अशा व्यक्तींच्या मध्ये हे सिलिशिया 30 पोटेन्सीमधलं औषध तुम्हाला सकाळ संध्याकाळ फक्त 15 दिवस हे घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचे जसं घामाचा त्रास कमी होईल तसं तुम्ही हे औषध बंद करायचं आहे. दुसरं औषध आहे ते म्हणजे कल्केरिया कार्ब. आता हे औषध कुणाला लागू होते, तर अशा व्यक्ती की ज्या जाड आहेत, तब्येतीने चांगल्या चब्बी आहे, तसेच त्यांना गोड खाण्याला खूप आवडते व जो येणारा घाम आहे हा रात्रीच्या वेळेस हा जास्त असतो. रात्री त्यांना कपाळावर तसेच हातावर तळ्यावर जास्त घाम येत असतो. अशा वेळेस त्यांनी हे कल्केरिया कार्ब 30 पोटेन्सीमधलं औषध सकाळ संध्याकाळ 15 दिवस हे घ्यायचं आहे. तिसरे औषध आहे ते म्हणजे नॅट्रमोर. नॅट्रमोर हे औषध कोणाला लागू होते, तर अशा व्यक्ती जे इंट्रोवर्टेड असतात, म्हणजे जास्त लगेच कुणामध्ये मिक्स होत नाहीत, स्वतःच्या मनातलं काही बोलत नाहीत, दुःखी जास्त असतात व एखादी गोष्ट तर मनामध्ये राहिली तर ती कायमस्वरूपी राहते, लवकर ते दुःख विसरत नाहीत. त्यांना इमोशनल स्ट्रेस हा जास्त असतो, त्याच्यामुळे त्यांना घाम हा जास्त येत असतो, आहारामध्ये मिठाचं प्रमाण हे जास्त असते. अशा वेळेस व ज्यांना घाम हा जास्त आहे व ही सुद्धा लक्षणे सोबत आहेत, अशा व्यक्तींना नॅट्रमोल हे औषध सकाळ संध्याकाळ 30 पोटेन्सीमध्ये हे जिभेवर पण त्यांनी सोडू शकतात किंवा अर्धा कप कोमट पाण्यामध्ये जरी घेतलं तरी पण चालू शकेल. साधारणपणे 15 दिवस हे सुद्धा औषध तुम्हाला घ्यायचं आहे. व यातलं चौथं औषध आहे ते म्हणजे सल्फर.
ज्या व्यक्तींना स्किन डिसीज आहे, अतिशय जास्त घाम आल्यामुळे त्यांना स्किन डिसीज हे चालू होत आहेत. तसेच त्या घामाला पर्टिक्युलर एखादा वास येतो, तसेच घाम हा जास्त आहे, याच्यामध्ये इचिंग आहे, म्हणजे त्यांना ज्या ठिकाणी घाम आलेला आहे त्या ठिकाणी त्यांना खाज पण येत आहे व खाजवल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आगाग होत आहेत. अशा व्यक्तींना सल्फर 30 हे मेडिसिन घ्यायचं आहे. पण हे औषध त्यांनी घेताना हे औषध एक दिवसाआड घ्यायचं आहे, रेग्युलरली 15 दिवस घ्यायचं नाही, एक दिवसाआड त्यांनी हे औषध घ्यायचं आहे. साधारणपणे 2 थेंब हे औषधं तुम्ही अर्धा कप पाण्यामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही जिभेवर पण सोडू शकता. मी जेवढी तुम्हाला आता औषधं सांगितलेली आहेत ही औषधं अतिशय सुरक्षित आहेत, त्यामुळे जर तुम्हाला हा त्रास असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. होमिओपॅथिक औषध प्रणाली ही अतिशय विश्वसनीय व सुरक्षित तर आहेच. लहान बाळापासून वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत कोणी जरी घेतले तरी सुद्धा या औषधांचा त्यांना कोणताही साईड इफेक्ट हा होत नाही. ज्या घरामध्ये होमिओपॅथिक औषध प्रणालीचा उपयोग होतो, या औषधांचा अवलंब होतो, तर अशा घरामध्ये कोणताही गैरसमज या पॅथीबद्दल नाही. पण ज्या व्यक्तींना कधीही आजपर्यंत होमिओपॅथिक औषधे घेतली नाहीत त्यांच्या मनामध्ये हा एक गैरसमज असतो की या औषध प्रणालीचा गुण हा फार उशिरा येतो, खूप वर्षानुवर्ष औषधं ही घ्यावी लागतात तेव्हा कुठे फरक पडतो, किंवा या औषध प्रणालीमध्ये पथ्य खूप करावे लागतात. तर असं अजिबात नाही. जसा तुमचा आजार आहे तसे त्याच्यावर उपचार पद्धती आहे. जर तुमचा आजार क्रॉनिक असेल, जास्त काळासाठी असेल तर साहजिकच आहे औषध पण तुम्हाला थोडं जास्त घ्यावे लागतात. पण जर ॲक्यूट कंडिशनमध्ये आहे तर असे आजार त्वरित बरे हे होतात. माझा आजपर्यंतचा जो काही अनुभव आहे तो मी तुम्हाला शेअर करत आहे. त्यामुळे होमिओपॅथिक औषध प्रणालीबद्दलचा जो काही गैरसमज असेल तो जरूर मनातून काढून टाका. कोणताही आजार असेल तर तुम्ही या ठिकाणी होमिओपॅथिक औषध प्रणालीचा जरूर अवलंब करा. आपले आरोग्य आपल्या हाती, निरामय आरोग्यासाठी Homoeopathy. पुन्हा भेटूया अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन. Thank you so much.